नमस्कार मित्रांनो, सोनाजी महाडिक पाटील, Hotel New Rajveer Tembhurni, Jagran Gondal mutton thali अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ. तर मित्रांनो, हे आज दादा आलेत आपले पैसे रांजणगावहून खास जेवणाकरता. तर मित्रांनो, हे स्वतः फूड ब्लॉगर आहेत. तर तुमच्या चॅनलचं नाव सांगा.
आपल्या चॅनलचं नाव आहे दीप 2788 ब्लॉग्स. तर मित्रांनो, भाऊंच्या खूप दिवसापासून रील्स पाहत होतो आणि आपण प्रत्येक हॉटेलला जाऊन व्हिजिट करतो आणि क्वालिटीबद्दल देखील आपण सांगतो. तर खरंच न्यू राजवीरची क्वालिटी एक नंबर आहे आणि जे ते जेवण बनवतात एकदम घरगुती पद्धतीत आहे, जास्त मसाले पण नाही, जास्त तिखट पण नाही. तुम्ही जर येणार असाल तर 100% आवश्यक भेट द्या. एकदा आपल्या हॉटेलचा पत्ता सांगा दादा.
आपलं हॉटेल जे आहे ते सोलापूर पुणे हायवेवर टेंभुर्णी गावी बायपासला, मेन बायपासला, मेन हायवेला हॉटेल आहे. कुर्डवाडी ब्रिज जवळ CNG पंपा शेजारी आपलं हॉटेल आहे. मॅपला आहे, तुम्ही सर्च करू शकता Hotel New Rajveer या नावाने. कारण की आता सध्या जागरण गोंधळ म्हणून, जागरण गोंधळ mutton thali म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात फेमस झाले. त्यामुळं नावाने सर्च करा, हॉटेलच्या नावाने तुम्हाला लोकेशन मिळून जाईल. तर धन्यवाद, खूप खूप आभार आहे दादा, भेट दिली आणि क्वालिटीचं कौतुक केलं. धन्यवाद.